जाफराबाद तालुक्यातील पुर्णा नदी पात्रातून तहसीलदार यांच्या सहकार्याने खुलेआम बोटीद्वारे रेती तस्करी. जाफराबाद तालुक्यातील पुर्णा नदीपात्रात खडकपूर्णा प्रकल्पाचा बँक वॉटर परिसरात सध्या अत्याधुनिक बोटीच्या साह्याने मोठ्या प्रमाणावर अवैध रेती उपसा आणि तस्करी सुरू असल्याचे उघड झाले आहे. स्थानिक ग्रामस्थांच्या तक्रारीनुसार सुमारे 15 बोटीद्वारे रात्रंदिवस रेतीचा उपसा सुरू असून महसूल व पोलीस प्रशासन, काही अधिकाऱ्यांच्या छुप्या संगनमताने हा गैरव्यवहार सुरू असल्याची गंभीर चर्चा आहे. जाफराबाद, देवझरी, हनुमंतखेडा, कुंभारझरी, ब्रह्मपुरी शिवार तसेच खडकपूर्णा प्रकल्पाच्या बँक वॉटरजवळील खाजगी मालकीच्या व काही ठिकाणी बुडीत क्षेत्रात रेत माफियांनी वाळू सक्शन पॉईंटद्वारे उपसून ती काठावर साठवून जेसीबीद्वारे ट्रॅक्टर आणि टिप्परमधून विक्रीसाठी वाहतूक केली जाते. केदारखेडा प्रतिनिधी BK Dhasa.